ठाणे शहरातील कोर्टनाका येथील भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी हजारो बौद्ध अनुयायी उपस्थित होते. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना संगीतमय सुमनांजली वाहण्यात आली. नंतर पूर्णाकृती पुतळ्यास हार अर्पण करून पुष्पांजली माननीय सुनील खांबे यांच्या हस्ते वाहण्यात आली. अभिवादन करण्यासाठी भारतरत्न डॉ. बाबासाहेब प्रतिष्ठानचे सुनील जाधव, चंद्रकांत गायकवाड इत्यादी उपस्थित होते.
भीमरायांची प्राण ज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
या ठिकाणी जगदीशजी खैरालिया, भगवाने मोहित हे सर्व मंडळी आलेले आहेत. बौद्ध पंचायत समिती शाखा क्रमांक 787 चे कळवा खारेगावचे सर्व कार्यकर्ते ते उपस्थित आहेत. बौद्ध समाज उन्नती मंडळाचे सर्व लोक उपस्थित आहेत. या ठिकाणी रहमान भाई आंबेडकरी विचार मंचच्या वतीने आपले दोन शब्द थोडक्यात व्यक्त करतील.
पुढं वाला इकडे बघा सुनील, सुनील इकडे बघ.
हमारे लीडर, प्रिय लीडर
खांबे साहब और
ती दोरी काढ, दोरी
तमाम साथियों, मैं आप लोगों से कुछ बातें करना चाहता हूं.
दोरी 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 काढ, कानातली कानातली इकडच्या.
अफसोस मुझे इस बात का है कि मैं मराठी नहीं जानता हूं, लेकिन हिंदी में मैं कुछ बातें करूंगा. अगर आप लोग
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला महापुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करीत आहे. ठाणे शहरातील तमाम आंबेडकरी विचारांच्या जनतेच्या वतीने, तमाम सामाजिक राजकीय मंडळांच्या वतीने हा महापुष्पहार अर्पण करून त्या महामानवांना अभिवादन करण्यात येत आहे. या ठिकाणी ठाणे शहरातील तमाम महिला मंडळ, आंबेडकरी अनुयायी, पोलीस प्रशासन सर्वच या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तरी सर्वांनी उभं राहून महामानवाला अभिवादन करायचं. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा. युगा युगाचा अंधकार ज्यांनी मिटवला, दलित, शोषित, पीडित, वंचित स्त्रियांना, अखंड स्त्रियांना ज्यांनी मानव मुक्तीचा मार्ग दिला, स्वातंत्र्य दिलं, या भारताला महान असं संविधान देऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जागतिक इतिहास रचला. त्या महामानवाच्या पायथ्याला जेवढे वंदन करू तेवढे थोडे आहे. त्या महामानवाला आपल्या हजारो पिढ्या जरी अर्पण झाल्या.